ओम नमः चंडिकाय. ऐगिरी नंदिनी ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते गिरिवरविंद शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते. रक्तबीज वधे देवी चंडमुंड विनाशिनी रूपम देही जयं देही यशो देही दिशो देही या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, आपल्या सर्वांचं महाराष्ट्र समाचारमध्ये सहर्ष स्वागत. आपण खेतवाडीमध्ये आहोत आणि आज ज्या देवीचं दर्शन घेऊन आपण धन्य पावतोय ती देवी रक्तबीजाचं वध करते. रक्तबीजाला वरदान होतं की त्याच्यावरती प्रहार झाल्याच्या नंतर त्याच्या शरीरातून निघणाऱ्या प्रत्येक थेंबापासून दुसरा रक्तबीज निर्माण होतो. त्यावेळेला कालिकेने अवतार घेतला आणि ती चंडिका एवढी प्रचंड विध्वंसक झाली की तिने त्या युद्धस्थळावरती, रणांगणावरती स्वतःची जिव्हा पसरली आणि रक्तबीजाचा तिने वध केला. त्यावेळेला जे रुधिर म्हणजे रक्ताचे जे थेंब उडाले, थेंब पडले, ते त्या देवीच्या त्या जिभेवर पडले आणि त्यानंतर रक्तबीजाची जी पुनर्निर्मिती होती ती तिथे थांबली, तो वर तिथे समाप्त झाला. अशी ही रक्तबीज वधे देवी चंडमुंड विनाशिनी साकारली आहे या खेतवाडीमध्ये. देवीचं जे रूप आहे हा एक प्रकारचा देवीचा महाअवतार आहे. तुम्ही पाहिलं तर देवीकडे पाहताना अक्षरशः आपल्याला मान उंचावी लागते. देवी वीररसामध्ये आहे देवीचं वर्णन आणि त्याचप्रमाणे देवीच्या हातामध्ये अष्टभुजा जी नारायणी आपण म्हणतो, देवीचा मळवट भरलेला आहे. आणि टिपिकल मराठी पद्धतीमध्ये देवीचं ज्यावेळेला पूजन केलं जातं त्यावेळेला त्या देवीचा तो मळवट भरला जातो. तसा तो मळवट भरला डोईवरती, माथ्यावरती जर पाहिला तर निळ्या रंगाचा झुला बसवलेला आहे आणि अष्टभुजेमध्ये क्रमांक 3चा जो हात आहे वरून खालून जर पाहिलं तर अभय मुद्रेतला ओंकार स्वरूप हात आहे आणि उजव्या हातातला त्रिशूळ प्रचंड पद्धतीने प्रहार करतोय आणि त्या रक्तबीजाचं वध करतोय. अशी सुंदर आक्रमक स्वरूपाची मूर्ती आहे आणि आपल्यासोबत या मंडळाचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून संवाद साधू. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथम
मी सिद्धेश माधव, इकडचा एक कार्यकर्ता. आपण जर बघाल तर इकडे ही मूर्ती अरुण दत्ते हे आपले मूर्तिकारांनी साकारलेली आहे. तेच मूर्तिकार ज्यांनी परळचा महाराजा यावर्षी जो फेमस झाला त्यांनीच ही मूर्ती ही साकारलेली आहे.
असं असं सरळ
कुठे ना कुठे ही एक बॅलन्सिंग मूर्ती आहे. या मूर्तीचं संकल्पना बोलाल तर अरुण दत्ते यांनी स्वतः ही मूर्ती ही त्यांच्या म्हणजे त्यांना जी जशी करायची होती त्यांनी त्यांच्या हिशोबाने ही केलेली आहे. आम्ही कुठेही त्यांना काहीही सांगितलं नाही की असं कर तसं कर. पूर्णतः त्यांचा विचार आहे की कशी मूर्ती करायची होती आणि त्यांनी तशीच घडवली. आणि लोकांचा खूप खूप म्हणजे खूप चांगला आम्हाला प्रतिसाद भेटतोय. बघाल तर इकडे आता हो, इकडे लोक आता रात्रीचे 1-1:30 वाजले आहेत तरी पण आता पण लोकांची खूप गर्दी आहे.
दर्शनासाठी रांगावर
आणि बघायला गेलात तर 504 वर्ष आम्ही लोक असंच काहीतरी वेगळं करायला बघतोय. मागच्या 4 वर्षापासून अरुणदादाच ही मूर्ती बनवतोय आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारची मूर्ती बनवतोय. घोड्यावरची मूर्ती, लास्ट इयर नरसिंहावती मूर्ती होती आणि प्रत्येक मूर्ती आपली फेमस झाली आहे. एक वेगळा आपल्याला टॅग भेटलं की महाराष्ट्राची सर्वात उंच मूर्ती म्हणून आपल्याला ही एक टॅग भेटला. आणि आपण बघाल तर 23 फुटाची ही मूर्ती आहे. आणि अजून एक सांगायला गेलं तर आपलं मंडळ ही मोठी मूर्ती आणते.
आपण या मूर्तीच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर देवी वीररसामध्ये युद्धस्य आहे आणि रणांगणावरती ती राक्षसाचा वध करत असताना तिच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर एक वेगळ्याच पद्धतीची प्रसन्नता आहे. देवी ज्यावेळेला विकराल रूपामध्ये असते त्यावेळेला त्या कालिकेचं जे मुख असतं ते प्रचंड तांडव स्वरूपामध्ये असतं, परंतु इथे जर पाहिलं तर ती प्रसन्न वदने आहे. राक्षसाचा वध केल्यानंतर तिने या चराचराला राक्षसाच्या अत्याचारापासून मुक्त केल्याची ही सर्वोत्तम भावना आहे. ती प्रसन्न वदना जी आपण म्हणतो ती एक्झॅक्ट हीच आहे आणि ती तिच्या चेहऱ्यावरून आपण जे आपण म्हणतो ना चित्ताकर्षक फॅसिलिटी, ते जर चित्त पाहायचं असेल तर नक्कीच या देवीच्या चरणी या नतमस्तक व्हा आणि याची दुर्वा याची देही यंदाचा नवरात्रोत्सव पहा आणि साजरा करा. खेतवाडी 12वी क्रॉसलेन सार्वजनिक उत्सव मंडळाच्या खेतवाडीच्या आईच्या दरबारातून कॅमेरामॅन प्रथमेश म्हात्रेसह रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. जगदंबेचा उदो उदो. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. नमो पार्वती पतये, हर हर महादेव. जगदंबेचा उदो उदो.